कृष्णा कालराम डुकरे आसरे यांच्याकडून कॉमेडी 100 रुपयाला आभारी, धन्यवाद.
जोडा गाड्या.
कैलासवासी आमचे कालराम डुकरे त्यांचे चिरंजीव कृष्णा डुकरे यांच्याकडून गाडी विजय झाल्याबद्दल.
गाड्या सुटल्या बघा पुन्हा एकदा. पायथ्यावरून गाड्या सुटल्या. बिंदोरची महत्वपूर्ण गाडी पळते. इकडे बघा बच्चा पळतो, इकडे बच्चा सोबत जॉईनर आहे, तिकडे सुंदर गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, हट्टी टट्टीची लढत, दोन गाड्यामध्ये लढत सर्व बघा कशी गाडी पळते आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि गाडी विजय प्राप्त केले.
गाडी आली हो पाहिजे या आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईचे धन्यवाद. शर्यत नंबर 104 जियास रत्नेश पाटील बिंजोर गुलालाचा मानकरी, धन्यवाद. यांच्याकडून कॉमेडी 100 रुपये. तसे आमचे नारंगीचे
हा आहे स्वप्नील गायकवाड आणि संतोष येरंकर पेन मांगरोल हे बिंदोरचे गुलालचे मानकरी दिल्याबद्दल 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. संतोष शेठ येरंकर पेन मांगरोल बिंदोरचे गुलालचे मानकरी झाले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
संतोष शेठ येडणकर पेन मांगरोल बिंजोर गुलालाचा मानकरी, धन्यवाद. हा ठीक आहे.